सो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली, नाश्ता बिष्टा सगळा झाला आणि इथंच बसल्या टाइमपास. तर बाई बघू आज काय. म्हणजे आज माणसं पण नाही तिकडे, काम ते दोघंच आपले रमेश ते दोघं, त्यांचं ते ठोकाठोकीचं काम चालू असेल. जिना झाला अर्धा, काही नाही. आणि ते दोन साईडचं एरिया होतं ना गाबडं, ते बी भरलं. तर बघू आज काय काम करतो, तिकडे जाऊ थोड्या वेळानं. तिकडे बसला टाइमपास निवांत. सो गाईज, आता इकडे आलतो दवाखान्यात त्यांच्याकडे. तर डॉक्टर अनु सर सॉरी पावशे. दादा, कसं आहेस?
एकदम मस्त. कसं आहेस? लवकर ये उद्या संध्याकाळी.
हो, उद्या येतो. तर गाईज, यायसाठी आलतो. दादानी मस्त इंजेक्शन पण दिला. तर दादा, सर यांचा दादा, तुझा दवाखाना कुठे आहे?
उसाटणे.
उसाटणे ना? तर आपल्या इथं उसाटणे गावाच्या इथंच आहे.
उसाटणे गाव. ओम साई हॉस्पिटल.
चल दादा, येतो मग.
हो चल, काळजी घे.
हां, तर हा दवाखाना आहे. कुठे आहे माहिती आहे? उसाटणे कंप्लेंट इथे समोरच. उसाटणा इकडे गेला आणि समोरच दवाखाना. हा दाखवतो, हा दवाखाना आहे. तर झालं, पायाला पट्टी बांधली, इंजेक्शन पण दिले माझे. चालायला म्हणा. तर चाललो आता घरी. सो काहीच दवाखान्याशी निघलो आणि जे डॉक्टर दादा म्हणजे आहेत ते चांगले डॉक्टर आहेत खूप, म्हणजे आणि सजेशन पण देतील तुम्हाला चांगले चांगले. तुम्ही विचाराल त्यांना काय असं काय म्हणजे काय पेशंटबद्दल असेल का तुमचे तब्येतबद्दल काय विचार असेल, सजेशन पण चांगले देतील आणि डॉक्टर पण खूप चांगले आहेत. तर चाललो आता घरी. एक पाय दुखतो माझा, पट्टी बांधली मस्त. तर चला गाईज, मग अशी आलो दवाखान्याशी तिकडून आणि चालले आता रेनकोट घालून मोदरला ताई त्यांच्या घरावर, कारण की त्यांच्या काहीतरी शूट आहे आणि कॅमेरामॅन मी आहो गाईज. तर चालले तिकडे, कोट बीट घातले, पाऊस पडतो जस्ट नाव, तर पाऊस जास्त व्हायचा आहे नेमका. तर चला जाऊ आता. सो गाईज, आता इथं आल्यावर मोदरला ताई त्यांच्या घरावर आणि बॅक साईडला काम चालू आहे, फेन्सिंगचं काम चालू आहे.
थांबा, जवळ जाऊन दाखवतो. सो काय ते साईडचे साईडला चप्पल घ्यायला आणि त्या गार्डन एरिया आणि गेटचा काम चालू आहे. गार्डन एरिया भाई मस्त गेले. आणि चप्पल घेऊन चाललो ते साईडला तिथे.
देव कोल्यांचा पावतो हाकेला धावतो राखण करावला. देव कोल्यांचा पावतो हाकेला धावतो राखण करावला. सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवाचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा.
अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाचे पूजेला, हात जोडून शिनार.
तर हे अशी दिसते ही भवानी. चला जबरदस्त, चला घरी घरी जायचा.
फोटो पण काढ.
फोटो काढला पाहिजे.
फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे. कशी दिसता मी?
कामवाली बाई. सो गाईज, आता इथं फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करता.
कशी दिसता कमेंटमध्ये सांगा.
तयारी मस्त भारी आली. तयारी कोणी केली माहिती आहे का? आपल्या रेश्मा हिने केले. तिची इन्स्टाची ID ये साईडला किंवा या साईडला किंवा खालती इथं कुठल्या साईडला येईल तिथं इन्स्टाची ID. तुम्हाला मेकअप आवडले असेल तर तुम्ही DM करा तिला. मेकअप तुम्हाला मेकअप बिकअप आवडला असेल तर तिला DM करा बाई. बाकी आता हिचा फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करतो. असा हे ठेव. काही जरा शिकवतो कसा करायचा.
सांग सांग सांग, परत सांग.
हा तू झे चल. गाईज बघा तयारी केली तर आवर बघा करता आपल्या इन्स्टा आणि यूट्यूबवर टाकायला. तर <laughs> ताई सांगता वरती वरती. अरे झूम झाले का गाईज? झूम झाले ताई सांगतो तुम्ही. तर गाईज आता इथं 2-3 शूट करता व्हिडिओ आणि मग निघतो. सो गाईज आपला आहे ना शूट झालेला आहे. म्हणजे आजचा जो बी तो शूट व्हिडिओ सगळ्या होता झाले. आणि आपले रील पण बनवले ताईच्या सोबत, चष्मा याच्यावर रील बनवले. आता मी यूट्यूबला टाकले सध्या, तुम्हाला उद्या दिसेल. उद्या किंवा मी आता बघले तर माहीत ना. आणि इंस्टाला मी उद्या टाकीन भाई. बाकी कसा दिसतो भाई, कसा काम कसा तो काही आता निघतो घरी जायला.
हा पाऊस खूप पडतो, मला आवाज येत असेल पावसाचा. तर आता निघता आता कालो करून स्कूटी आल्यावर निघतो मग आता. मी दिदी माझ्या नंतर येईल, मी नंतर गाडी येईल, तर मी निघतो. आणि हे जे पोस्ट आहे म्हणजे व्हिडिओ शूट जे रील बिल झाल्या त्या माझे पण यूट्यूब इंस्टावर बघायला भेटेल आणि ताईच्या पण, म्हणजे कोलॅबर राहील. ताईच्या इंस्टावर बघायला भेटेल आणि माझ्या इंस्टावर पण बघायला भेटेल. उद्याच बघा भाई काय आहे त्या. उद्या तुम्ही ब्लॉग बघाल त्याच दिवशी बघा, तुम्ही जसे ब्लॉग बघा ना त्याच दिवशी बघा काय आहे. Tick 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 tick. तर भाई आता कुठे, हां तर आता निघता घरी जायला. गाईज मगाशी आलो तिकडून मोदरशी आणि बरं टाईम झाला म्हणजे आलो घरी, जेवलो बिवलो, दीदीचं फोटोशूट केलं, ते मम्मी सांग दाखवलं. मम्मी थोडे त्रास भारी आहेत ते उद्या तुम्हाला बघायला भेटतील ताईचे किंवा माझ्या इंस्टाग्रामवर
उद्याच ना नारळी पौर्णिमा बाबा.
उद्या.
उद्याच आहे ना.
ओके
19 तारखेला
सोमवारी आहे.
उद्या, ओके उद्याच भेटेल बाई, मी देईन उद्या.
उद्या फोटो भेट.
तर उद्या भेटेल. आणि आता इथं बसल्यावर कातोरीचे गर्ल. तर काही आता इथं बसलो आणि लावली लावली पॅरलला.
बाय.
तर बाई भाकरीला आणि पॅरल लावले लावले. ते काय रील आहे किंवा शॉर्ट आहे तुम्हाला उद्या उद्या ना परवा समजेल, माहिती हो उद्या समजेल, सॉरी उद्या समजेल काय आहे ते.
देखो देखो देखो.
मी फोन दे कर दाखवतो फोटो. फोटोग्राफर जर मी होतो ना फोटोग्राफर.
तो यो वाला फोटो दाखव, मस्त आहे.
गाईज बघा फोटो ऑफ the year मला भेटला पाहिजे. काय फोटो काढले मी बाई, माझ्याच फोनात काढलं फोटो.
बघू त्याला फोटो.
बाई माझ्या फोनात काढलं फोटो. हां बघा बघा, मेकअप रेशमा यायची बाकी सगळी. मी अजून फोटो दाखवले गेलो तुम्हाला, अजून खाली दाखवतो, खाली खाली खाली. हां फोटो बघा बाई, फोटोग्राफर मी होतो बाई. बाई तुमची ऑर्डर दे, मग पैसे द्यायला लागतील हो. कोणची फोटोग्राफची ऑर्डर असेल तर मी ऑर्डर घेईन, तर पैसे घेईन आणि समजा फुकट करणार ना.
खाली ये.
सो काहीच आता रील शूट करतो, अजून 2-3 करतो, म्हणजे उद्या परवा तुम्हाला बघायला भेटेल अशा. सो गाईज मगाशी अजून 1-2 रील शूट केल्या आणि टाईम झाला जोरात. 2-3 रील शूट केल्या आणि आता झोपता बाई. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.